माननीय रणजित पाटील चव्हाण यांना घाई असल्यामुळे अध्यक्षीय समारोप करावा त्यांनी, अशी मी त्यांना विनंती करतो. माननीय रणजित पाटील चव्हाण.
सर्वप्रथम इथं जमलेल्या सर्व पाहुणे मंडळींचे व साहित्यिकांचे मी आभार मानतो की आपला अमूल्य वेळ आपण इथं दिल्याबद्दल. आणि हे खरोखरच चांगली संकल्पना आहे की आपण आपले साहित्यिकाचं काय मनातलं असते. आता सरांनी सांगितल्याप्रमाणेच माझी आई, माझी माय मिरेवाड ताई वगैरे यांनी किती चांगल्या गोष्टी, चांगल्या संकल्पना त्यांनी राबवल्या होत्या. आणि मिरेवाड सरांना पण चांगल्या कशा त्यांनी म्हणजे अंधश्रद्धेबाबतीमध्ये काही नसते बाबा, ही अंधश्रद्धा एक अशी एक असते, काही झालं तरी आपण विश्वास ठेवण्यावर असतो, असं तसं काही नसते. असं चांगल्या काहीतरी त्यांनी विचारधारा त्यांनी मांडून हे साहित्यिकाची किंवा आपली हे एक सोहळा पण इथं संपन्न केलेला आहे. मी त्यांचे मिरेवाड सरांचे व सर्व पाहुणे मंडळ आहे ते इथं आभार मानतो इथं. आणि मला पुढील काही कार्यक्रमामध्ये जायचं असल्यामुळे माझी रजा दाखवतो, मला पण असं माफ करावं, कारण बरेच अजून 2-3 कार्यक्रम असल्यामुळे मला इथं थोडंसं रजा घ्यावं लागते. धन्यवाद.
यानंतर पुरस्कारार्थीचे मनोगत या ठिकाणी होईल. 2023चे 2 पुरस्कार प्राप्त आणि 2024चे 2 पुरस्कार प्राप्त यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील. आपणास विनंती असेल अगदी आपण 4 ते 2 मिनिट, 2 ते 3 मिनिटांमध्ये आपण आपलं मनोगत या ठिकाणी संपवायचं आहे. सन्माननीय श्रीकांत पाटील सर यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठासमोरील आपण सर्व सन्माननीय, सुवासिकता, सुंदरता आणि सुकोमलता याने गुलाबाला मनोवेधकता प्राप्त होत असते. गंगेचं पावित्र्य, परंपरा आणि परोपकारिता तिच्या पदरी पुण्यही बांधत असते. ध्रुवाची निश्चलता, निर्धारितता, नेत्रदीपकता त्याला आगळस्थान मिळवून देत असते. तद्वतच हे पुरस्कार हे संयोजकांनी किंवा एकनाथ सरांनी सुद्धा आपल्या मुलाखतीमध्ये सांगितलं की व्यक्तीला प्रबलन द्यायचं काम करत असतात, स्फूर्ती द्यायचं काम करत असतात, प्रेरणा आणि शक्ती द्यायचं काम करत असतात. आणि म्हणून सर्वप्रथम संयोजकांना मी मनापासून धन्यवाद देतो. ज्या कादंबरीची या मिरेवाड पुरस्कारासाठी या मंडळींनी निवड केली त्या कादंबरीविषयी मी 2च मिनिटं.
बोलतो, कारण मी ज्या 5-6 कादंबऱ्या लिहिल्या त्या सगळ्या कादंबऱ्या या ऐरणीवरच्या प्रश्नांवर आधारित वास्तवाधिष्ठित अशा प्रकारच्या कादंबऱ्या. कादंबरीच्या शीर्षकामध्येच तुम्हाला त्या कादंबरीचा बोध हा मिळून जातो. मी लिहिलेली कादंबरी कडेलोट आणि आपल्याला सुपरिचित असणारा शब्द कडेलोट. मग कडेलोट मला का लिहावीशी वाटली? तर सातत्यानं माझा कोल्हापूर ते पुणे हा प्रवास सुरू असतो आणि या प्रवासामध्ये मला असं एक भयावह चित्र बघायला मिळालं की कोल्हापूरपासून पुण्यापर्यंत दोन्ही बाजूला जे डोंगरकडे आहेत ते मुरमासाठी, खडीसाठी, सँड वाळूसाठी त्याचं माणसानं उत्खनन केलेलं आहे आणि कड्यांची अक्षरशः लूट झालेली आहे. सगळे डोंगर उघडे पडके झालेले आहेत. आणि मग यातनं काय परिणिती झाली, त्याचा काय दुष्परिणाम झाला, त्याचा मानवी जीवनावरती काय वाईट परिणाम झाला, तर माळीणसारखी दुर्घटना घडली. आणि एक माळीण आपल्याला माहिती आहे, पण दरवर्षी या भूस्खलनामध्ये गावाच्या गावा उद्ध्वस्त होतात, डोंगरकडे कोसळतात, माणसं दैवंती होतात, निसर्गाची अपरिमित हानी होते. पण आम्ही सगळे तटस्थपणे त्रयस्थपणे या भीषण भयावह परिस्थितीकडं पाहण्याशिवाय काही करू शकत नाही. आणि म्हणून याची ठिणगी कुठंतरी वाचकांच्या मनामध्ये पेरावी त्या सद हेतून मी कडेलोट त्या कादंबरी ही लिखाणासाठी घेतली. जवळपास 12-13 पुरस्कार त्या कादंबरीला मिळाले. मी पुन्हा उद्धृत करतो की आपण पुरस्काराच्या मागे लागलो तर पुरस्कार मिळणार नाही, पण आपण सज्ज, सजग, सकस आणि समृद्ध अशा प्रकारच्या इनोव्हेटिव्ह विषयाकडे बघून जर नव्यानं काही लिहित गेलो तर पुरस्कार आपल्या मागे लागतील. हे प्रतीक आहे शेवटी संयोजकांनी दिलेली शाबासकीची थाप आहे आणि यातनंच आम्हाला पुन्हा नवे विषय सुचत जातील, नवे विषय या ठिकाणी लिहिले जातील आणि वाचकही त्याच ताकदीनं त्याकडे पाहतील, स्वागत करतील आणि पुन्हा आम्हाला ताकद देतील. कारण मी शब्दांच्या घालून बसतो आम्हापराशी, जखमी होता धावत जातो शब्दांपाशी, शब्द झाले मालक आता सर्व जिण्याचे, जनावरांनी काबीज केला हा दरवेशी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध साहित्यिक, उत्कृष्ट निवेदक सन्माननीय व्यंकटेश चौधरी सर यांना विनंती आहे, कृपया आपण सत्कार उत्तर द्यावं.
मातोश्री
कैलासवासी केवळाबाई मिरेवाड साहित्य पुरस्कार सोहळ्याचे सर्व मान्यवर, पुरस्कार सोहळ्यासाठी उपस्थित राहिलेले आपण सर्व साहित्यिक, लेखक, पत्रकार आणि माझ्या चिमुकल्या विद्यार्थी मित्रांनो, पुरस्कार माणसाला अधिक जबाबदार लेखन, जबाबदारीने लेखन करायला बळ देतात. पुरस्कार मिळाला म्हणजे तिथं माणूस थांबतो असं नाही, पण माझ्या बाबतीमध्ये पुरस्कार असे कानाजवळून जशी गोळी जाते तसे जवळ येता येता जात राहिले. त्याला साक्षीला जगदीश कदम सर आहेत. पहिला संग्रह गंधबन आला. सर मला म्हणाले की ते राज्य पुरस्काराच्या यादीत होता, शेवटच्या रांगेत होता, म्हणजे पहिल्या दुसऱ्या नंबरवर, तोपर्यंत जागा संपून गेली. कधी कधी लग्नामध्ये तुम्ही पहिल्या पंक्तीला जर नाही जेवलात तर शेवटच्या पंक्तीला तुम्हाला भाजी नीट मिळत नाही, भात चांगला उरत नाही, काही वेळेला गरम गरम पोळीही राहत नाही, जे मिळेल त्याच्यातरी खावं लागतं. पण कुठल्याही अन्नाला, कुठल्याही मिळालेल्या सन्मानाला त्याचा सन्मान ठेवायचा असतो. या वृत्तीने जर राहिलं तर तुम्हाला कोणत्याही वेळेला चांगलं जेवायला मिळतं. दुसऱ्या कविता संग्रहाला कोरोना झाला, काही लोकांना कोरोना झाला होता, माझ्या संग्रहाला कोरोना झाला. इतका चांगला संग्रह काढला आमच्या शब्दालयनी, मात्र नेमका कोरोना लागला की कुठंच पाठवायची सोय राहिली नाही, त्यामुळं ते वर्ष तसंच गेलं. सर म्हणतात कधी कधी बसल्यानंतर की तुमच्या कविता संग्रहावर अन्याय झाला, कवितेवर अन्याय झाला. तुम्ही म्हणताना एक वाक्य ते मला पुरस्कारासारखं आहे सर. त्यामुळं बाकी सगळ्या अशा गोष्टी फार महत्त्वाच्या असतात असं नाही. तिसरा संग्रह आहे हा, पण याचं बाळंतपण 2-3 वर्षापूर्वी व्हायला पाहिजे होतं. चंद्रमोहन कुलकर्णींनी माझ्या दोन्हीही संग्रहाला मुखपृष्ठ दिलेलं, एक निघालं आणि एक तसंच पडून राहिलं. आणि या कवितेसाठी जर म्हटलं तर डांगे सरांना मी देवदूत मानतो. सहज त्यांना बोललो, सगळं रेडी आहे, मांडव टाकलेला आहे, पाहुणे रावळे ठरलेले आहेत, फक्त आता तुम्हाला अक्षता टाकायच्या आहेत. होता का तयार? तयार झाले. आणि आश्चर्य, त्यानंतर 2-3 महिने काही संपर्क झाला नाही. एके दिवशी घरी येऊन त्यांनी मला ते पुस्तकच मला दिलं त्यांनी. 11 प्रती, 6,500 रुपयाचा चेक. माझ्या आयुष्यातली पुस्तक येण्यातला जो आनंदाची जी घटना असते येण्याची, ती सर्वात मोठी घटना होती. मी डांगे साहेब तुमचा कृतज्ञ आहे. तुम्ही ज्या वृत्तीने हे पुस्तक काढलं त्याच तुमच्या त्या त्यागामुळं म्हणा, कदाचित माझ्या लेखनाची त्यात किती योग्यता आहे मला ठाऊक नाही, परंतु त्याच्या पाठीमागे अशा असंख्य गोष्टी असतात. त्यामुळे मी हा पुरस्कार आणि माझ्या लहानपणापासून मला बोलायला शिकवणारा माणूस इथे आहे पंडित मामा पाटील.
नांदेडला सगळे त्यांना पंडित मामा म्हणतात, कारण त्यांचा मामा मी केला आहे. नाहीतर नुसतेच पंडित पाटील म्हणून ते मुखेडला होते ओळखीचे. माझ्या 4 पिढ्यामध्ये त्यांना मामा म्हणतात. वीरभद्र, तुम्हाला सांगतो, तुमच्या आईसारखं माझी आई पण मामाला मामा म्हणायची, बाबा पण मामा म्हणायचे, आमची सगळे भावंड मामा म्हणतात, आमच्या बायका मामा म्हणतात, माझी मुलं मामा म्हणतात. म्हणजे आणखी आता येणारी पुढची पिढी सुद्धा त्यांना मामाच म्हणणार आहे. माझा हा पुरस्कार ज्या मामांनी मला भाषण करायला शिकवलं, ज्या मामांनी 1987 साली लिहिलेल्या एका भाषणामध्ये, तेव्हा मी ते पाठ केलं होतं. मी कॉलेजमध्ये पहिला आलो, वळण कसं असं आयुष्याचं, मग पुढे हळूहळू लिहायला लागलो. त्या वळणावर नेणारा मामा, या पुरस्कारापर्यंत आणणारा मामा आणि डांगे सर या दोघांना माझा हा पुरस्कार मी अर्पण करतो आणि मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो वीरभद्र मिरेवाड आणि त्यांच्या सर्व टीमला. एखादा पुरस्कार चालवणं साधी गोष्ट नाही, त्यातल्या त्यात असं ग्रामीण भागात राहून सबंध महाराष्ट्रभरांच्या माणसांपर्यंत पोहोचणं आणि त्यांना सन्मानित करणं, तेही सातत्यानं करणं ही साधी गोष्ट नाही. तुम्ही हे कार्य असंच अखंडपणे चालू ठेवावं यासाठी मी कृतज्ञतापूर्वक आपण मला दिलेली जी पुरस्काराची रक्कम आहे मी ते आपल्या संस्थेला मदत म्हणून किंवा भेट म्हणून आपणाला पुन्हा देत आहे, ती स्वीकारावी.
मला माहीत होतं की व्यंकटेश चौधरी हे असं बोलतात, कारण त्यांनी जे पेन्शन झालं आयुष्यामध्ये आतापर्यंतचे बरेच पेन्शनचे कार्यक्रम बघू, ज्या दिवशी पेन्शन झालं ते एका सेवाभावी संस्थेला 10,000 चेक त्याला दिले. मला माहीत होतं, मी प्रस्ताविकमध्ये करणार होतो, परंतु हे माझ्या आईचा प्रसाद असल्यामुळे तो मी वापस घेऊ शकत नाही.
तुम्ही मला निशब्द केलं, जसं तुम्हाला तुमच्या आईने घडवलं तसंच मलाही माझ्या आईने घडवलेलं आहे. सरांना कदाचित त्यांच्या तिसरी जी कविता आठवत असेल, नाही का, राहू दे, तिसरी जी कविता आठवत असेल, रान पाखरा नावाची, ती कविता माझ्या माईला मुखोद्गत होती. म्हणजे कवितेचा वारसा हा घरातून कुठून तरी आलेला असतो. मी पुन्हा एकदा तुमची माफी मागतो आणि कृतज्ञतापूर्वक तुमची ती रक्कम स्वीकारतो, कारण एका माईनं एका माईच्या लेकराला दिलेला पुरस्कार आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि कृतज्ञता व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी सौभाग्यवती सोलापूरच्या रेश्माताई गुंगे यांना मी विनंती करतो.
मातोश्री कैलासवासी सौ केवलबाई मिरेवाड यांना विनम्र अभिवादन करून सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित पुरस्कार प्राप्त लेखक, पत्रकार, संपादक तसेच मिरेवाड कुटुंब, माझ्यासोबत आलेले माझे पती, या सर्वांना तसेच इथं छोटी मुलं बसलेले विद्यार्थी, या सर्वांना मी वंदन करते. आज मातोश्री केवलबाई मिरेवाड यांचा मला पुरस्कार मिळाला. हा पुरस्कार म्हणजे एका आईने लेकीला दिलेला आशीर्वाद मी समजते.
ह्याचा योगायोग असा आहे की माझा जे आत्मभान कथासंग्रह आहे त्या आत्मभान कथासंग्रहाची पाठराखण केलेले डॉक्टर श्रीकांत पाटील सर इथे आहेत. त्याचबरोबर या कथासंग्रहाला आज आमच्या इकडे गौरी आव्हान असतं, म्हणजे लेक माहेराला येते म्हणून तिचं चांगलं स्वागत केलं जातं. इथं आल्यानंतर मला माझ्या अगदी जिव्हाळ्याची, स्नेहाची, आपुलकीची माणसं भेटली, त्याबद्दल निश्चितच मला एक चांगला आनंद मिळाला. कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, तयाचा हरेक वाटे देवा, असे वीरभद्र दादा यांच्या आईला निश्चितच त्यांचा हरेक वाटणारे, आनंद वाटणारे असे सुपुत्र सर्वांच्याच घरी येवोत आणि आपल्या मातोश्रीचा, आई वडिलांचा सेवा करायला मिळो असं मला वाटतं. एक वेगळा आनंद इथे मला मिळाला, साहित्य सेवा करायला मिळाली. आम्ही आमच्या मंगळवेढ्यामध्ये महाराष्ट्र साहित्य परिषदेमध्ये काम करत असताना अनेक साहित्यिकाशी आम्ही जोडलो गेलो, आम्ही तिथं घडलो गेलो, मग म्हणूनच आम्ही इथंपर्यंत पोहोचलो आहे. म्हणून मला माझ्या महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा दामाजीनगर त्याची सुद्धा आठवण होते. मी जे लेखन करत होते आत्मभान कथासंग्रह, या आत्मभान कथासंग्रहामध्ये ती स्त्री अगदी खाच खळग्यामध्ये तिची वाटचाल चालत राहिली. समुद्र असेल मोठा, अगदी नौका दिशाहीन भरकटली असेल, परंतु ती काठापर्यंत यशस्वीपणे जात गेली. अशी ही स्त्री आहे माझ्या कथासंग्रहामधली. या कथासंग्रहामध्ये स्त्रीला अनेक अडचणी आल्या असतील, पण ती कधीच खचून गेली नाही. त्या पुस्तकाचं नाव आहे आत्मभान आणि त्यातलीच एक कथा आहे की एक स्त्री असते आणि तिचं नाव असतं श्यामल आणि तिची जी मुलगी असते हुशार असते आणि तिचा जो पती असतो तो दारुडा असतो. आणि ज्यावेळेस अशी सगळी कंडिशन असते, एकच मुलगी असते, त्याच्यानंतर तिला मूलबाळ होत नाही, ती मुलीला अतिशय जिद्दीनं शिकवते. त्यावेळेस जेव्हा वयात येते त्यावेळेस समाज म्हणत असतो हिला कुठे शिकून मोठी करायची, नोकरी लावायची, तू काय कर ह्या मुलीचं लग्न करून दे, परंतु नाही म्हणते, मी माझा जे हाल झालेला आहे ती माझ्या मुलीचं होऊ द्यायचं नाही, म्हणून ती मुलीला जिद्दीनं शिकवते आणि कलेक्टर करते. आणि तिचाच फोटो जो आहे तो गावामध्ये लागतो, सगळं नाव घेतात लोक. ज्या लोकांनी तिला शिक्षणापासून वंचित ठेव म्हटलं होतं तीच लोक त्यांच्यापासून प्रेरणा घेतात आणि मुलींना शिकवतात. म्हणजे हा एक सामाजिक संदेश ग्रामीण भागामध्ये सुद्धा देणं गरजेचं वाटतं. त्याचबरोबर दुसरी एक त्यातली छोटीशीच कथा आहे, पुन्हा नाही गाठ. बघा बघा इथं उपस्थित असलेले माझे सर्व बंधू आणि भगिनींनो, की प्रत्येक घरामध्ये ज्या आईनं आपलं आयुष्य मुलासाठी वाहिलेलं असतं, ज्यावेळेस ती आई वृद्ध होते ती घरामध्ये नकोशी म्हणजेच अडचण वाटत असते. कारण आत्ता पूर्वी जे डोक्यावर पदर, कपाळाला मोठा कुंकू असणारे पदर असलेली स्त्री, खांद्यावरती पदर आलेला आहे तिचा, पण तिच्यावरती जबाबदारी आहे ती वाढलेल्या आहेत, कमी नाही झालेल्या. दोघंही कामासाठी बाहेर जातात. आई वृद्ध झाली की सांभाळायचे कुणी हा मोठा प्रश्न असतो आणि हा प्रश्नासाठी त्या आईला वृद्धाश्रमात ठेवतात. आपल्या भारतीय संस्कृती एवढी महान असताना सुद्धा वृद्धाश्रम का निर्माण व्हावेत हा एक प्रश्न अधोरेखित करावासा वाटतो. तरीही मुलं आपल्या बायकोचं ऐकून लग्न झाल्यावर बायकोच ऐकतात. ह्या कथातलं सत्य काही वीज मला समाजामध्ये दिसली आणि ती मी लिहिण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना वृद्धाश्रमात ठेवतात. आईचं मात्र हृदय तीळ तीळ तुटतं आणि त्यावेळेस तिचा मुलाने आठवणीनं घायाळ होते आणि त्यावेळेस ती मुलाच्या वाढदिवसा दिवशी ती मुलाला पत्र पाठवते, बाळा मी तुला आज वाढदिवसासाठी शुभेच्छा देण्यासाठी मी तुला पत्र पाठवते आहे. अरे बाळा माझ्याकडे काहीच नाही रे, फक्त मला तुझ्यासाठी आशीर्वाद देण्यापुरतेच इतके शब्द आहेत. त्यावेळी मात्र मुलगा व्यस्त असलेला त्याला मात्र खडखडून जाग येते आणि त्यावेळेस म्हणतं, बस आता माझ्या घरी जनावरे कुत्रे मांजरे सांभाळण्यासाठी जागा आहे, त्यांना माणसं लावावी लागतात, मग आई वडिलांना का सांभाळायला नको. पटकन गाडी काढतो. बायको म्हणत असते, का कुठे चाललात? नाही मी आईला घ्यायला चाललेलो असतो. तो तडक निघतो आणि वृद्धाश्रमामध्ये तो गेलेला असतो आणि तिथून निरोप पाठवतो की आईला मी भेटायला आलो, निरोप द्या. त्यावेळेस आई म्हणत असते, बाळ आलाय, तिलाही आनंद होतो, तिचा मुलाचा वाढदिवस आहे माहिती आहे. औक्षणचं ताट घेऊन तिच्या सख्या वगैरे येत असतात. मुलाला औक्षण करतो, मुलगा धड धड रडतो, आई चुकलं मी माफ कर. शेवटी आई असते, लेकराला माफ करू शकत नाही असं आईचं मन नसतंच. 100 अपराध करू द्या हो, आई ती माफच करते, अशी आई असते. आणि मग ही आई त्या मुलाला औक्षण करते. त्यावेळेस मुलगा हा हट्टाला धरतो, आई आज मी तुला घेऊन आलेलो आहे, तू आज इथं राहायचं नाही. त्यावेळेस आई काय म्हणते, बाळ आता तू तुझ्या संसारामध्ये रमलेला आहे, तुझ्या मुलांची नातवंडाची मला खूप आठवण येत होती रे, आता शक्य तुझी मुलं मोठी झालेली आहेत, परंतु आता मी हे काही जे माझे नातेवाईक जोडलेले आहेत यांना मी सोडून येऊ शकत नाही रे. म्हणून त्या कथेचं नाव आहे पुन्हा नाही गाठ. म्हणजेच मला माझी आमच्या गावामध्ये आई म्हणतात आणि इथं जे प्रत्येक वेळेस माय माय ऐकलं ते मायेतला काय गोडवा आहे इथं ऐकायला मिळालं. मी माझ्या आईने दिलेले संस्कार होते ते माझ्यामध्ये रुजवले, माझ्या सासूने त्याचे खत पाणी घातलं, माझ्या पतीने मला पाठबळ दिलं आणि माझ्या मुलांनी मी जे लिखाण करते, माझी मुलगी संस्कृती आहे तिला मी वाचून दाखवते प्रत्येक गोष्ट, ती माझं कथेच असेल लिखाणाच असेल करेक्शन करते. असा हा माझा लेखन प्रपंच होत आहे आणि यातून मला खूप आनंद मिळतो. आणि खरंच आज मी मला भाग्यवंत समजते की हा आईच्या नावचा जो पुरस्कार आहे तो लेकीला मिळाला. खरंच मी माझ्या आयुष्यामध्ये धन्य धन्य झाले. मी सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
यानंतर आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी व्यासपीठावरील मान्यवर सन्माननीय मदेवाड साहेब यांना मी विनंती करतो. परबडा नगरीचे माजी सरपंच, सामाजिक तसेच राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं भरीव योगदान आहे, सन्माननीय मदेवाड साहेब.
आज सर्वप्रथम कैलासवासी मातोश्री केवलबाई मिरेवाड यांना विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी आदरणीय मिरेवाड सरांनी साहित्य पुरस्कार प्रदान सोहळा या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल आईच्या नावाने हा सोहळा आयोजित केला, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि या सोहळ्यासाठी आताच उपस्थित राहून गेलेले लोकसभेचे तरुण खासदार आदरणीय रवींद्रजी पाटील चव्हाण साहेब यांचे छोटे बंधू आदरणीय रणजित पाटील चव्हाण साहेब आणि या कार्यक्रमासाठी मुद्दामून उपस्थित असलेले आदरणीय डॉक्टर जगदीशजी कदम साहेब आणि ज्येष्ठ साहित्यिक आदरणीय मुंबईहून या ठिकाणी आलेले आदरणीय एकनाथजी आव्हाड साहेब, आदरणीय या ठिकाणी व्यासपीठ आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व साहित्यिक मित्र, आईविषयी बोलावं एवढा मी मोठा नाही, का आपण या ठिकाणी सर्व महान आहात, पण या ठिकाणी मिरेवाड सरांनी जो आईविषयी त्यांची तळमळ आणि आताच ताईंनी सांगितल्याप्रमाणे या आपल्या देशात वृद्धाश्रम का निर्माण होतात ते होऊ नये म्हणून येणाऱ्या आता तरुण पिढीने आपल्या आई वडिलांचा सांभाळ करावा असा त्यांनी जो या ठिकाणी संदेश दिला. खरोखरच मी तर स्वतःला भाग्यवान समजतो की माझं छत्र, वडिलांचं छत्र मी फार लहान असताना हरवलं. मला सुद्धा माझ्या आईनं आईविषयी किती बोलावं, शब्द अपुरे पडतात. म्हणून या ठिकाणी मी सरांचे या ठिकाणी खूप खूप कौतुक करतो की सर, आपण हा जो उपक्रम चालू केला याच्यात खंड तर आपण पडू देणार नाहीत, कारण का मला माहिती आहे की तुम्ही असे एवढे जिद्दी आहात की माझे मेहुणे आहेत. हे नातं आमचं कोणाला जास्त लोकांना माहिती नाही, फार मोजक्या लोकांना माहिती आहे. त्यांनी या ठिकाणी मला खूप खूप काही या ठिकाणी त्यांचं मला नेहमी मार्गदर्शन असते की भाऊजी असं करा, हे करू नका, ते करा. मी कुठलंही काही असेल तर मी त्यांना फोन करून आदराने विचारत असतो की सर, या ठिकाणी असं असं मला एक समस्या येत आहे, त्यावर काय करू, तर ते लगेच सांगत असतात. ते माझे मेहुणे नसून ते माझे मार्गदर्शक म्हणलं तर मला या ठिकाणी चुकीचं वाटणार नाही आणि मला कुठलं कमी वाटणार नाही, कारण का ते खरंच आदर्श आहेत. ते विद्यार्थी घडवतात, त्या विद्यार्थ्यासोबत त्यांनी मला घडवलं म्हणलं तर मी या ठिकाणी चुकीचं होणार नाही. मित्रो, मी या ठिकाणी जास्तीचं न बोलता पुन्हा एकदा मिरेवाड सरांचे या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि त्यांनी बोलून या ठिकाणी जो माझा या ठिकाणी मान सन्मान केला त्याबद्दल मी कायम त्यांच्या ऋणात राहू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.